ह्या वर्षी भारतात जबरदस्त थंडी पडणार आहे असं सगळे म्हणतात, पण थांबा, गोष्ट फक्त थंडीची नाहीये. या थंडीमागे काही असे धोके लपलेत जे आपल्याला दिसत नाहीयेत आणि तेच धोके नेमके काय आहेत हेच आपण आज समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूया देशाची राजधानी दिल्लीपासून. बघूया तिथे काय परिस्थिती आहे.
तर हवामान खात्याचा अंदाज आहे की दिल्लीत तापमान थेट 3 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येऊ शकतं. हो, फक्त 3 डिग्री. म्हणजे उत्तर भारतात येणाऱ्या कडाक्याच्या थंडीची ही एक प्रकारची धोक्याची घंटाच आहे. पण प्रश्न हा आहे की अचानक इतकी थंडी का पडणार आहे? यामागे एक शास्त्रीय कारण आहे आणि ते म्हणजे ला नीना. आता हे ला नीना प्रकरण नक्की आहे काय? चला जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
बरं, तर हे ला नीना म्हणजे नेमकं काय आहे? एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही एक ग्लोबल वेधर सिस्टम आहे. होतं काय की पॅसिफिक महासागरातल्या पाण्याच्या तापमानात काही बदल होतात आणि त्याचे परिणाम थेट जगभरातल्या हवामानावर होतात आणि मग तेच आपल्याला इथे आपल्या भागात जाणवतात.
हे सगळं कसं घडतं त्याची एक साखळी आहे. सगळ्यात आधी ला नीनामुळे पॅसिफिक महासागरातले वारे एकदम जोरदार वाहू लागतात. त्याचा परिणाम म्हणून भारतात मान्सून खूप जोर धरतो, म्हणजे पाऊस जास्त पडतो. आणि एकदा मान्सून गेला की मग येतो तो प्रचंड थंड आणि कोरडा हिवाळा. अशी ही सरळ साधी चेन रिॲक्शन आहे.
पण आता या गोष्टीत एक मोठा ट्विस्ट आहे. खरा धोका फक्त कडाक्याच्या थंडीचा नाहीये. नाही, खरा धोका आहे त्या थंडीसोबत येणाऱ्या भयंकर वायू प्रदूषणाचा.
आणि हे प्रदूषण किती वाढतं? तर अभ्यास सांगतो की ला नीनाच्या प्रभावामुळे शहरांमधलं प्रदूषण तब्बल 30% वाढू शकतं. 30% हा आकडा खूप मोठा आहे.
याचं उदाहरण बघायचं असेल तर मागच्या वेळी जेव्हा ला नीना आलं होतं तेव्हा दिल्लीचा एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजे AQI चक्क 600च्या वर गेला होता. जरा विचार करा, 600.
आता 600 AQI म्हणजे नेमकं काय? तर जी सुरक्षित पातळी मानली जाते त्याच्या तब्बल 12 पट जास्त. म्हणजे अक्षरशः विषारी हवेत श्वास घेण्यासारखं आहे हे.
हा फरक किती मोठा आहे हे बघा. म्हणजे नॉर्मल हिवाळ्यात दिल्लीचा AQI साधारण 350च्या आसपास असतो, जो स्वतःच जास्त आहे, पण ला नीनामुळे तो थेट उडी मारून 600च्या धोकादायक पातळीवर जाऊन पोचतो. केवढा मोठा फरक आहे हा.
बरं, हे सगळे आकडे झाले, विज्ञान झालं, पण याचा आपल्या रोजच्या जगण्यावर आणि आपल्या खिशावर काय परिणाम होतो? चला आता ते बघूया.
सर्वात आधी तर आरोग्याचा प्रश्न. ही जी विषारी हवा आहे तिचा सगळ्यात जास्त धोका कोणाला असतो? तर लहान मुलांना, घरातल्या वयस्कर लोकांना आणि ज्यांना आधीपासूनच श्वसनाचे त्रास आहेत त्यांना. त्यांच्यासाठी ही परिस्थिती खूपच गंभीर ठरू शकते. आरोग्यासोबतच खिशालाही फटका बसणार आहे. आठवतंय मागच्या उन्हाळ्यात एसी मिळणं किती अवघड झालं होतं? अगदी तसंच या हिवाळ्यात गिझर, हीटर आणि ह्युमिडिफायर यांची मागणी इतकी वाढेल की त्यांची कमतरता भासू शकते.
आणि असं काही पहिल्यांदाच घडणार नाहीये. मागचं उदाहरण आहे आपल्याकडे. 2012-13 साली जेव्हा ला नीना आलं होतं तेव्हा हीटरची मागणी तब्बल 20% वाढली होती आणि किमती 15%. त्यामुळे याही वर्षी तेच चित्र दिसण्याची दाट शक्यता आहे.
आणि याचे परिणाम फक्त इतक्यावरच थांबत नाहीत. अर्थव्यवस्थेवरही याचा मोठा परिणाम होतो. म्हणजे बघा, काही क्षेत्रांना याचा फायदा होतो, जसं की औषध कंपन्या, एअर प्युरिफायर बनवणारे, उपकरणं बनवणारे. पण दुसरीकडे विमान वाहतूक आणि बांधकाम क्षेत्रासारख्या इंडस्ट्रीजना मात्र या धुक्यामुळे आणि थंडीमुळे मोठं नुकसान सोसावं लागतं.
तर मग ह्या सगळ्याचा सार काय? ह्यातून आपल्याला नेमका काय इशारा मिळतोय? चला ते बघूया.
थोडक्यात सांगायचं तर यावर्षीचा हिवाळा एक नाही, दोन नाही, तर तीन मोठे धोके घेऊन येतोय. एक म्हणजे टोकाची थंडी, दुसरं म्हणजे जीवघेणं प्रदूषण आणि तिसरं म्हणजे वाढत्या किमती. हे एक तिहेरी संकट आहे. थंडी तर दारावर येऊन ठेपली आहे. पण या सगळ्यासाठी, या मोठ्या आव्हानाला तोंड देण्यासाठी आपलं शहर, आपली व्यवस्था खरंच तयार आहे का? हाच खरा प्रश्न आहे.